मित्रांनो, तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आता तुम्हाला शुभेच्छा देते महाशिवरात्रीच्या. आणि आता आमचे चॅनल इथून पुढे रेग्युलर चालणार आहे, तर आम्हाला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आमची आता नवीन टीम तयार झाली आहे, तर मग शिरपतराव म्हणजे लेकर मामा आणि त्यांचं
कुंभार बाबा म्हणजे सखाराम.
हां, कुंभार बाबा म्हणजे सखाराम. तर मग आता हे आमच्या सोबत आहे, तसेच आमचे सपकाळ काका, सावकार, काजल, पायल ही आमची मजबूत टीम झाली. आता आमच्या टीममधून कोणी कमी होणार नाही, त्याच्यामुळे आम्हाला भरपूर प्रेम द्या, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार मंडळी, इडो मागं बकुळा मॅडमचा आमचं आता पार्टनरशिप होतो, त्याच्यानंतर मध्ये आम्ही थोडं अंतरलो होतो, परत आम्ही आता परत एकत्र झालेलो आहे. इकडून पुढं आमचं आमचे ना तुम्हाला पाहिजे तसे मनोरंजन आम्ही व्हिडिओ बनवणार आहे. का तुम्हाला काय कमी पडलं तर आम्हाला तुम्ही लगेच आम्हाला रिप्लाय करी जा. तुमचं मनोरंजन करणार आहे. तर आता हे आमचे येवल्याची मॅडम आहे, हे सावकार आहे, हे आमचे कुंभार बाबा आहे, मी हे कलाकार आहे, ते हे कलाकार आहे, ते कलाकार श्री पब्लिक असे हायफाय आम्ही व्हिडिओ बांधणार का तुमचं असं मनोरंजन करणार का बोर्ड धरू धरू तुम्ही हसणार, असे आम्ही तुम्हाला कला करून दाखवणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार मित्रांनो, आज आहे भागवत एकादशी. या एकादशी निमित्त आणि उद्याच्या महाशिवरात्री निमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आमची टीम आता अशी जे जमलेली आहे आणि पहिली होती, पण ज्यावेळेस ढगफुटी झाली, त्या वाऱ्यानं जेव्हा पांगल्या गेली, तर त्या वाऱ्याच्या लहरीमध्ये कोण कुठं होतं, कोण कुठं होतं, कोणी कोणाला फोन सुद्धा करीत नव्हतं, सगळ्यांचे फोनच हरवले होते.
बकुळा होऊन गेली.
पण योगा योगानं ते कसे जमा झाले, परमेश्वरानंच ते केलं वाटतं. पण आता ह्या टीममधून कोणीही वजा होऊ शकत नाही आणि जे मेन मालक आहेत ते सुद्धा म्हणणार नाही का "ए, तू आज येऊ नको, का याला टाळा, का याला वगळा."
हा नाही.
म्हणून ह्याच टीमला तुम्ही सहकार्य करा. याच्या पुढे मला काही बोलता येत नाही. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, सर्वांना उद्याच्या महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता विनंती करतो एक, आमचे तीन चॅनल म्हणजे ह्या बकुळा मॅडमचे तीन चॅनल आहे, Om film production, Bindas comedy, Dhamaal comedy यांच्या चॅनलवरती आमची ही सर्व आता सहा सात लोकांची टीम जे काम करते, याच्या पुढं तुम्हाला अनेक प्रकारचे कॉमेडी व्हिडिओ बघण्यास मिळणार आहे. तरी आम्हाला तुम्ही सबस्क्राईब करणे, लाईक करणे, शेअर्स करणे, याच्या व्यतिरिक्त मी बाकी काही बोलणार नाही. तर धन्यवाद.
वा वा.
बोलत तुला काय काय. नमस्कार मित्रांनो, मी धमाल कॉमेडीचा डायरेक्टर आहे. पण याच्या अगोदर मी माझ्या चॅनलवर कधीच लक्ष टाकलं नाही, कारण 6 महिन्यापासून मी हा चॅनल चालू केलेला आहे. लक्ष टाकणार आहे आणि तुम्हाला पाहिजे तसे व्हिडिओ बनवणार आहे मनोरंजनासाठी, हसण्यासाठी. आणि कोणी काय असं तुम्हाला काही अजून नवीन सुचवायचं असलं तर आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आणि एवढं बोलून मी थांबतो.
जय हिंद, जय महाराष्ट्र.